शिमगोत्सव कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले परागजी नार्वेकर, सुरेश नेरकर, नाना नेरकर, अरुण भोगले, माझे सहकारी पंकज वर्दम, रुपेश वर्दम, भाऊ चव्हाण, हरी खोबरेकर, उपस्थित असलेले आमचे धुरी, आमचे मार्गदर्शक कृष्णा पाटकर आहेत, पालवसाहेब आहेत, नाडकर्णी आहेत, बाळा महाबोध, आमचे विभाग प्रमुख विजय पालव, आयवान आहेत, अमित भोगले आणि पंटा आहेत. ही सगळी मंडळी या बाजारपेठेतील आमचे बाबली पालव आहेत. खरं तर काही लोकांची नावं घ्यायची राहिली असतील तर निलेश पुजारी आहेत, काही लोकांची नावं घ्यायची राहिली असतील तर माफ करा, परंतु आपण सर्वांनी मेहनत करून हा कार्यक्रम आयोजित केला आणि हा सर्व दूरवर पसरलेला हा नेरूळचा मांड उत्सव आपण या छोट्याशा पंचक्रोशीमध्ये आयोजित केला, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर माजी आमदार झाल्यानंतर पहिलाच वाढदिवस माझा आहे. दहा वर्ष मी खरं तर प्रतिनिधी करत होतो, ते आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं करत होतो. खरं तर ठेकेदार असतील, बिल्डर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांचा कधीच मी लोकप्रतिनिधी नव्हतो, तर तुमच्यासारख्या सामान्य लोकांचा लोकप्रतिनिधी होतो. खरं तर गेल्या दहा वर्षाच्या या आमदारकीच्या काळामध्ये मला जमेल तसं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. खरं तर आमदार नसताना सुद्धा आपण हा उत्साहाने या ठिकाणी आयोजित करतात, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. खरं तर आज मी आमदार नसलो तरी आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या प्रेमामुळे पुन्हा एकदा काम करण्याची संधी या ठिकाणी उर्मी या ठिकाणी मिळत असते आणि आपल्या सर्वांचं, विशेषतः पराग नार्वेकर असतील, आमचे बबलू असतील, या बाजारातील आमचे सर्व सहकारी असतील, यांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल पराग आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. त्याचप्रमाणे आपले माजी आमदार सन्माननीय नाईक साहेब. आता बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, बार ये आए बार.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल मेरे है।